जागा छान, तुम्ही बिंदास करू शकता.
हम्म.
आता तर आता
जास्त.
तर आता हे ज्या पद्धतीने इथली दक्षिण दिशा आहे, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
थोडासा हा असा वरती भाग उचलायचा आपण आणि असा स्लोप येईल अशा पद्धतीने आपल्याला इथे भरणी करायची, ठीक आहे.
हम्म.
आणि मग इथे जिने वगैरे येतील तुमचे. आणि ज्या पद्धतीने हा प्लॅन आहे की जसं ते इथे जिने येणार, मशिनरीज येणार आहे तुमचं, आणि टॉयलेटचं तुम्ही ज्या पद्धतीने सिलेक्ट केलेलं आहे त्या पद्धतीने तिथे, हां, या पद्धतीने ते टॉयलेट वगैरे येणार, ठीक आहे.
हम्म, हम्म. या साईडला
आणि जे गव्हाच्या पिठाचं जे गोंगले त्या पद्धतीने पहिल्यांदा एक असं मार्किंग करून घ्यायची संपूर्ण, हां संपूर्ण.
त्या साईडला. त्याला तिला काय अडचण नाही ना?
नाही काय हरकत नाही, परंतु काय करायचं, गव्हाचं पीठ तुम्ही घेणार ना तर बघा इथून आहे ना, हे समजा इथून असं घेतलं, तुमचं गव्हाचं पीठ आहे, थोडंसं असं दूध घ्यायचं, असं असं पुन्हा तुमचा हात प्लॉटची जी रेषा आहे ती आहे ना, ही ही रेषा कोणती ही आहे ना, हा रेषा गव्हाचं पीठ टाकायचं, परत टाकताना असं टाकायचं, असं टाकत टाकत मग असं ते घ्यायचं.
हम्म. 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 हा हा हा. ती ती ती. हा. हा. हम्म, हम्म. हम्म.
आता हा तुम्हाला कट लागलाय, हा कट लागलाय, ठीक आहे.
हा.
गंगाजल, गोमूत्र, गुलाबजल हे थोडंसं टाकायचं, तिकडचे दोष जे पण आहेत ते निघून जाण्यासाठी जेवढं जमेल तेवढं इथे पण टाकायचे आणि चारी बाजूने ती बाउंड्री करून घ्यायची.
ठीक आहे. एकत्रच करायचं गंगाजल आणि ते.
हां, थोडंसं अगोदर गव्हाचं पीठ टाकायचं, त्याच्याने बाउंड्री करून घ्यायची, नंतर गंगाजल, गोमूत्र आणि गुलाबजल हे पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं.
परत ते तुम्ही पाणी एका बाटलीत घ्यायचं ना असं पूर्ण परत <clears throat> सुरुवात इकडून करायची.
हां, सुरुवात तुम्ही इथून करायची, इथून घ्यायची, इथून असं घ्यायचं, असं घ्यायचं, मारून तिथून तिथून ते जे आहे तिथून पुन्हा इथे येऊन तिथं करायचं, त्याच्यावरती व्हायचं, लक्ष तुमचं असू द्या, त्याला रविवार टाका त्याच्यावरती, इथे ठेवा रविवार त्याला.
हम्म.
हां, लक्ष असू द्या त्या दगडावरती, ठीक आहे.